विदर्भातील जिल्ह्यांमधून होत आहे मोठ्या प्रमाणावर तुरीची आवक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल दिनांक 20 एप्रिल आणि विदर्भातील जिल्ह्यांमधून तब्बल 8000 क्विंटलपर्यंत बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे. महाराष्ट्रातील तूर बाजारभावाची जर पातळी पाहिली तर 9,500पासून तर 12,500पर्यंत राज्यात तुरीला सध्या बाजारभाव मिळत आहे आणि पुढच्या काळामध्ये आणखी तुरीच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता तूर बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यांमध्ये तुरीला कसा काय बाजारभाव राहिला, कुठल्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक उच्चांकी दर मिळाला, सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो की विदर्भातून तुरीला सर्वाधिक आवक या ठिकाणी मिळालेली आहे. जवळपास आता शेतकरी त्यांनी जी तूर राखून ठेवलेली होती चांगल्या भावासाठी, ते शेतकरी आता तूर विकताना दिसत आहे आणि त्याचा परिणाम तुरीच्या आवकेत आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सध्या विदर्भातून तुरीची मोठी आवक होत असून क्विंटल मागे मिळणारा बाजारभाव 12,000पर्यंत जात आहे. काही बाजार समित्यांमध्ये 12,000च्या वरही जात आहे मित्र, 1400-500 रुपयापर्यंत. चांगल्या A1 तुरीची क्वालिटी जर असेल तर त्या ठिकाणी 12,500पर्यंतही बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी शनिवारी 20 एप्रिल रोजी या ठिकाणी 8032 क्विंटल तूर बाजारपेठेत विक्रीसाठी आलेली होती. तर अमरावती बाजार समितीमध्ये आज सर्वाधिक लाल तुरीची आवक झाली. यावेळी शेतकऱ्यांना सर्वसाधारण 11,244 पासून तर 11,488 रुपयांचा बाजारभाव त्या ठिकाणी तुरीला मिळालेला आहे. त्याचबरोबर वाशिम, अमरावती, यवतमाळ, बुलढाण्यातून लाल व पांढऱ्या जातीच्या तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. विदर्भात आवक अधिक होत असून भावही चांगला मिळत असल्याने शेतकऱ्यांचा तूर विक्रीकडे कल वाढलेला आहे. सकाळच्या सत्रात त्या ठिकाणी तुरीचे जर बाजारभाव बघितले मित्रांनो तर 20 एप्रिल 2024 या ठिकाणी अमरावतीमध्ये लाल तुरीला जवळपास कमीत कमी दर 11,000पर्यंत तर जास्तीत जास्त दर 11,488 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे आणि आवक होती जबरदस्त 4,356 क्विंटलपर्यंत. त्यानंतर बीडमध्ये कमीत कमी दर 9,500 रुपये तर जास्तीत जास्त दर 10,550 रुपयापर्यंत बीड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला बाजारभाव गेलेला असून बुलढाण्यामध्ये पांढऱ्या तुरीला 7,000पासून तर 9,700 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला असून त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये लाल तुरीचा बाजारभाव 9,000पासून तर 10,372पर्यंत, तर पांढऱ्या तुरीला 7,000पासून तर 11,450 रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये 7,505 रुपयापासून तर 9,990 रुपयापर्यंत. त्याचबरोबर हिंगोलीमध्ये 68 क्विंटलची आवक लाल तुरीची 10,530 रुपयापासून तर 11,200 रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर जालन्यामध्ये तुरीला, पांढऱ्या तुरीला या ठिकाणी 8,100 रुपयापासून तर 9,063 रुपयापर्यंत, तर लाल तुरीला 9,350 रुपयापासून तर 10,800 रुपयापर्यंत जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर विदर्भात नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास 1,853 क्विंटलची आवक झालेली होती लाल तुरीची. या ठिकाणी 9,500 रुपयापासून तर 12,000 रुपयापर्यंत उच्चांकी दर नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळत आहे. त्याचबरोबर वर्धेमध्ये देखील 11,000पर्यंत उच्चांकी दर मिळालेला आहे, तर कमीत कमी दर 10,205 रुपयापर्यंत वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी मिळालेला असून वाशिममध्ये सर्वाधिक आवक 1,000 क्विंटलची, या ठिकाणी उच्चांकी दरही चांगला होता, 11,300 रुपयापर्यंत त्या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे. तर अशी जर आपण एकूण तुरीची आवक जर बघितली तर जवळपास 8,032 क्विंटलपर्यंत या ठिकाणी विदर्भात सर्वाधिक आवक त्या ठिकाणी आलेली आहे. आणि हळूहळू आता सर्व शेतकरी आपला ठेवलेला तुरीचा माल त्या ठिकाणी विकत आहे. आणि आगामी काळामध्ये म्हणजे पुढच्या मे महिन्यामध्ये शक्यतोवर आणखी 1000 रुपयांची तूर बाजारभावात वाढ होण्याची देखील शक्यता बाजार जाणकारांकडून व्यक्त होत आहे. तर हा होता मित्रांनो तूर बाजारभाव संबंधीचा एक महत्त्वाचा असा व्हिडिओ. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.